हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं सगळ्या माझ्या आज्या छान अशा मस्त रेडी होऊन गेल्या. तर आज मी तुम्हाला सांगितलंय तर माझ्या मामाच्या दु-, अ, अ, shopचं उद्घाटन आहे. तर कट कसलं शॉप, तर, अ, म्हणजे मम्मीचे, मम्मीची मावशी आहे ना, तर लोंढे गल्लीतली तिची आणि एक नाशिकची मावशी, तर दोन्ही म-, माझ्या मामांनी मिळून आहे ना छान असं चहाचं दुकान टाकले. तर पहिले एका मामाचं ना कपड्याचं दुकान होतं, त्याच्याच सा-, शेजारी ना आता चहाचं पण दुकान टाकले. तर, अ, त्या दुकानाचं नाव आहे रामराज्य. तर चला, तर त्याचा आज, आज उद्घाटन सोहळा आहे. तर आम्ही सगळे आज पुन्हा एकत्र. तर आज मामा मामीचं पण हळदी कुंकवाचा कार्यक्रमही आहे. तर छान मस्त मी रेडी झाले, मस्त साडी वगैरे घातली आहे. तर कसे क-, वाटतंय आजचा लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, मस्त उद्घाटन सोहळा कसा होतोय, काय होतंय सगळं तुम्हाला व्हिडिओ मार्फत शेअर करते. तर साई मस्त झोपली आहे, त्यामुळे तिला काही नेत नाही, कारण दिवसभर आहे ना ती मामाच्या घरी होती. अं, तर अंशूसोबत मस्त खेळत होती, त्यामुळे तिला झोपायची सवय आहे दुपारी. आणि आज ना मस्त खेळण्यामुळे ना ती काही झोपली नाही. तर आता छान अशी झोपली आहे. तर म्हटलं झोपमोड करण्यापेक्षा छान असं झोपून देते तिला. लहान मुलांची झोपमोड केली ना परत चिडचिड करतात. तर, अं, आता मी ना रेडी झाली, आता निघाले मी. मावशी, सोनी मावशी, सई का लक्ष ठेव. सोनी बसली आहे टीव्ही बघत.
त्या पुरी नाही पाहिजे का तिथं?
राणी मावशी इथंच भेटल्या. प्रसादासाठी मंजुळा मुळ खुडताय त्या. असं छान आहे, छान आहे, घ्या घ्या.
त्यांना कोण बोलते नाही ना बायांना.
नाही, खूप मस्त दिसताय तुम्ही, छान. <laughs> नाही आहो. प्रसाद झाला का रेडी?
करतोय हा तसंच कर राहिलं.
मावशी आली का? चला,
एवढे लाग
भात झाला. थोड्या मंजुळ्याच लागते ना. चला,
घे ना, हा घे ना, घे ना पानातून धुवून.
तर चला, मम्मीच्या घरापासून फक्त पाच मिनिटच लागतात शॉपवरती यायला आणि एकदम रोड रोड टच हे दुकान आहे. तर रुबाम्स रुबाब मेन्सवेअर, तर हे पण माझ्या मामाचंच आहे, त्यानेच आहे ना. तर दोघं मी मामा मिळून हे आता रामराज्य अमृततुल्य टाकलेलं आहे. आणि माझे काका आणि ते पण आलेले होते. छान अशी तयारी पण झालेली होती आणि रामप्रभूंची फोटो फ्रेम लावलेली होती, कारण रामराज्य हे शॉपचं नाव. आणि आम्ही गेलो तर सत्यनारायणची पूजा चालू होती. तर आपण कोणत्या पण नवीन गोष्टीला सुरुवात करू ना, तर सत्यनारायणच्या पूजेपासून म्हणजे देवाच्या आशीर्वाद घेतल्यापासूनच सुरुवात करतो. तर आपले छान असं मस्त आपली प्रगती होत राहते तर देवाच्या आशीर्वादाने. आणि छान अशी ना बघ सगळे काही आलेले होते आणि मस्त ना तर ही चिल्लर पार्टी मस्त आहे ना डेकोरेशन करण्याचं काम करताय, बलून सगळे काही फुगवत होते आणि बाकी सगळे मावशी ते पण आलेले होते, काही प्रसादाची तयारीला लागलेले होते. तर चला सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. प्रसाद कोण करते? सगळे मिळून करताय का? बघू एक मिनिट जाऊ दे मला.
जोरात हलवावं लागेल गॅस. केला ना उंच झालं ना, कळ लागते त्याच्या. गॅस मोठा गेलाय, मी तुमच्या हाताने करून वापील त्याच्यापेक्षा.
मामी कधी आले? मामी
मला येऊन अर्धा तास झाला ग बाई.
अर्धा तास झाला. मम्मीच्या घरी
आम्ही इथं आलो, तू कुठेच नव्हतो.
आम्ही सगळे मेकअप करायला गेलो होतो. रेडी झाले ना सगळे?
बाई, तुझी साडी छान आहे ग, कुठून घेतली ग?
कटारिया सहाशे का सातशे रुपये आहे सगळ्यां दोंडाच्या. तर ही साडी ना अधिक महिन्यामध्ये घेतलेली ती मम्मीनी आणि सगळ्यांना खूप आवडली. तर बऱ्याच जणांनी ही साडी बघितली पण असेल, पण काहींनी बघितली नाही. आणि आज सगळ्यांनी मला विचारलं साडीबद्दल, कारण छान दिसत होती साडी आणि सगळे काही विचारत होते कुठून घेतली, प्राईस काय, तर सहाशे का सहाशे रुपयाचीच आहे वाटतं. तर जास्त महाग पण नाही आहे, पण ती घातल्यानंतर खूप छान आहे ना असा लूक येतो. आणि त्याचा ब्लाऊज पण मी स्टिच आहे ना एकदम छान केलं आहे ना, त्यामुळे तर सगळ्यांना खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला आता प्रसादाची तयारी झाली आहे. मस्त ना तुपामध्ये ना रवा छान असा भाजला गेला होता. त्यानंतर मस्त भाजल्यानंतर त्यावरती दूध टाकलं आणि सगळं काही ना असं आपण ज्यानुसार घेतो ना रवा सव्वा किलो, तर सव्वा किलोच्या पटीने असं सगळं काही सामग्री घ्यावं लागते. तर त्या छान असं मस्तपैकी ना बघा किती मस्त असा प्रसाद तयार झाला आहे. तर चला प्रसादही तयार झाला होता. आता पूजा झाली का आरती वगैरे करू आणि त्यानंतर मस्त उद्घाटन. तर चला, आणि लहान मुलांचं अजून चालूच होतं मस्तपैकी बलून्स लावण्याचं काम.
अजून पूजा पण काय चा संपलेली नव्हती, तर पूजाही चालू होती.
स्नानांतरेण पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण एक फुल त्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या चरणाजवळ वाहा. वहिनी, आपण त्या फुलावरती हळदी कुंकू वाहा. अभिषेकार्थे गंधादी पुष्प.
तर चला आता आम्ही आलोय, तर जवळ शॉप आहे हे आणि आता पूजा चालू आहे, प्रसाद पण झालेला आहे. तर चला उद्घाटन होणार आहे, पुढे व्हिडिओमध्ये स्किप न करता बघा.
अन्नपूर्ण माते की जय. फुल अक्षदा वाहून द्या, नमस्कार करा. अन्नपूर्ण मातेला सांगा, या या इथे कधीही अन्नधान्याची कमतरता होऊ देऊ नका, असं अन्नपूर्ण मातेची, लक्ष्मी मातेची प्रार्थना करा. या देवी सर्व भूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्तस्यै नम.
काय मग दादू?
बरं आहे, बरं आहे. हो.
माझा मामा. तर चला, तर गुरुजींनी मस्त आहे ना गॅस ओट्याची पूजा केली. तर इथे ना आता हा किचन घर आहे, तर शॉपचं किचन घर, तर इथं पण आहे ना पूजा केली. त्यानंतर पाच सुवासिनींनाही पूजा वगैरे करायला लावली. तर असंच आता देवाची पूजा आणि किचन ओट्याची, अजून तिजोरीची सगळ्या ठिकाणी पूजा वगैरे केली. तर खूप छान पद्धतीने पूजा झाली आणि त्यानंतर आता आरती वगैरे होईल, मग उद्घाटन. तर
देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्न खचित बरात गौरी कुमरा करा हिरे जडित मुकुटो योगो गोरा चुनचुनतेने पुरे चरणी गागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना दामोदरा
तर चला, छान अशी मस्त लेस कट वगैरे झाली. तर मस्त ओपनिंग झालं आता शॉपचं आणि मस्त पूजा झाली होती. तर प्रसाद वाटप आणि छान असं आता सगळ्यांचे फोटोशूट वगैरे, शुभेच्छा. तर चला.
सिन्नरला आल्याबद्दल त्यांचं सिन्नरमध्ये स्वागत, सिन्नरमध्ये स्वागत.
तर हे बघा, हे माझा एक शुभम मामा आणि प्रतीक मामा, ते दोन मामा आहे ना, त्या दोघांनी मिळून हे शॉप टाकलेलं आहे रामराज्य अमृततुल्य. तर सगळे त्यांच्यासोबत आहे ना त्यांना अभिनंदन करत होते, फोटोशूट करत होते, काही गिफ्ट वगैरे आणलेले ते देत होते. आणि इथे सगळी आमची मध्ये सगळी काही फॅमिली शॉपमध्ये बसलेली होती, तर जागा नव्हती. तर तुम्हालाही माहिती आमची फॅमिली खूप मोठी आहे, तर शॉपमध्ये पण बसत नव्हती, काही बाहेर होते, काही आतमध्ये होते. सगळं काही छान अशा सगळ्यांसाठी समोसे ठेवलेले होते नाश्त्यासाठी. तर सगळ्यांचा समोसाचा नाश्ता चालू होता आणि सगळ्यांना त्यानंतर सगळ्यांसाठी.
तू कधी आली? मग चाल कुंदेवाडीला, कुंदेवाडीला चाल मग कुंदेवाडीला.
झालं का? घेऊ का मामा?
हो घ्या. समोसा नाश्ता करू आपण मस्त.
तर हा बघा रामराज्य अमृततुल्याचा चहा तर खूप मस्त झालेला होता. आणि हे सगळे काही माझे मामा आहे. तर चला सगळे ना तुम्हाला सगळ्यांचे ना चहा कसा आहे सगळे तुम्हाला सांगतील, तर व्हिडिओ स्किप न करता बघा.
एक नंबर आहे. तुम्ही पण अवश्य भेट द्या रा- रामराज्य दुकानाला. कसा एक नंबर, एकदम स्वादिष्ट,
कसा आहे मग चहा?
मस्त आहे.
अप्रतिम, अप्रतिम. सर्वांनी एकदा भेट द्या. खूप छान चहा आहे. एकदा पेल्यावर रोज रोज प्यायला चहा इथंच येतात. इथं स्टॉप आहे मारुतीचा. रिक्षातून उतरलं का पहिला चहा प्यायला इथं.
रामराज्य अमृत.
खानावळीवरून आले की रिक्षातून उतरले की पहिले इथं भेट द्यायची, एक कप चहा घ्यायचा. भावाचा शॉप आहे, तुमच्याकडून काही पैसे घेणार नाही.